आपण क्लास नाईनचं फर्स्ट चॅप्टर आहे Law of motion, त्याच्यामधलं बघणार आहोत डिस्प्लेसमेंट आणि Distance. आता Distance आणि डिस्प्लेसमेंट या दोघांमध्ये काय डिफरन्स आहे? आता एखादा एक ऑब्जेक्ट आहे किंवा एक पर्सन आहे, तो या हाऊसपासून कुठे जायचं आहे त्याला? स्कूलपर्यंत जायचं आहे. म्हणजे घरापासून स्कूलपर्यंत जायचं आहे, तर तो कोणत्या वेने जाईल? या वेने जायला. म्हणजे हे काय आहे त्याचा या वेचं Distance किती आहे? 1700 meter. हे काय आहे? त्याचं लॉंगेस्ट Distance आहे. पण तो घरापासून काय इथं शॉर्टकट वेने कुठे गेला? स्कूलला गेला. म्हणजे त्याला किती Distance लागला? 1300. म्हणजे एखादा the longest distance cover by any object, the longest distance cover by any object is called as a distance and the shortest distance cover by any object म्हणजे याला काय म्हटलं जातं? डिस्प्लेसमेंट. हे इनिशियल पॉईंट पासून काय फायनल पॉईंट पर्यंत असतं. आणि जेव्हा तुम्ही इथं इनिशियल पॉईंटलाच असाल, इनिशियल पॉईंट पासून जेव्हा तुम्ही फायनल पॉईंट पर्यंत.